नमस्कार, मी अशोक सातपुते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षाचा उपजिल्हा प्रमुख म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थानं शिर्डी लोकसभा मतदारसंघ जो आहे त्या मतदारसंघामध्ये गेल्या दहा वर्षापूर्वी शिवसेना पक्षाकडून जे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे हे निवडून आले दोन हजार नऊमध्ये आणि दोन हजार नऊमध्ये त्यांनी आल्यानंतर खासदार हा निधी काय असतो आणि खासदार काय असतो हा त्यांनी या जनतेला दाखवून दिलं. परंतु त्यानंतर माननीय वाकचौरे साहेबांनी पक्ष बदल केला आणि पक्ष बदल केल्यानंतर या ठिकाणी सोळा दिवसामध्ये ज्याची कुठेही या ठिकाणी पानमुळं कुठेही रवलेली नव्हती असा एक माणूस उद्धव साहेबांनी माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी दिला आणि तो सोळाव्या दिवसामध्ये खासदार केला लोकांनी. तो खासदार केल्यानंतर सोळाव्या दिवसामध्ये होणारा खासदार आणि तो ह्या मिंदे गटामध्ये आता या ठिकाणाहून गेलेला आहे. गद्दारी केलेली या लोकांशी, जनतेशी गद्दारी केली. कोणत्याही गावामध्ये म्हणा, तालुक्यामध्ये म्हणा, एकही रुपयाचा कुठेही निधी दिला नाही आणि आलेला निधी जो होता तो कमिशन न भेटल्यामुळे, दलाली न भेटल्यामुळे बारा टक्के आजही त्यांचे जर तुम्हाला मी पुरावे पण देईल की बारा टक्के जी त्यांची जी पिलावळ खालची आहे त्यांनी दिली नाही दिली त्या कॉन्ट्रॅक्टर लोकांनी, म्हणून साडेतीन कोटीचा निधी हा वापस गेलाय केंद्राकडे आणि तो जनतेला पदरात सुद्धा पडला नाही. परंतु माझी एक विनंती आहे की आपण आता माजी खासदार जी आहेत वाकचौरे साहेब यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे पुन्हा एकदा आगमन केलेलं आहे आणि आता बिनबुडाचे तुम्ही त्यांच्यावरती आरोप करता. दहा वर्षापूर्वी तुम्ही केले होते, त्या टायमाला तुमचे डोळे काय तेलामध्ये कढाई टाकले होते का? तुम्ही जो आरोप आज केलाय त्याला तुपाचा काय तो आहे तो तुम्ही सिद्ध करायचा होता. आता हे तुमच्याकडे तर ती एक औषधच झालंय. भाजपची जी भाजप पार्टी आहे त्यांनी एडी आण, एस I T आण, अमकान तमकान आणि लोकांना दमबाजी देऊन या गोष्टी जे करतात हे चुकीचं आहे. आणि या जो आरोप आज तुम्ही केलाय तो जो तुपाचा त्यांनी सिद्ध करावा. S I T B S I टीला आम्ही नाही घाबरत, कारण बाबांच्या दरबारी काम केलेला हा खासदार आहे. बाबांच्या दरबारामध्ये सीओ म्हणून त्या ठिकाणी राहिला आहे. या तालुक्यामध्ये नव्हे जिल्ह्यामध्ये, या प्रत्येक तालुक्यामध्ये बीडीओ म्हणून त्यांनी काम केलं. जिल्ह्याच्या जिल्हा परिषदमध्ये त्यांनी सीओ, डेप्युटी सीओ म्हणून काम केलं. या जिल्ह्याला हा माणूस माहिती आहे. त्यामुळे ही जी तुमची जी काही जी बिनबुडाचे आरोप जे करतात पिलावळ, यांना माझी विनंती विनंती वजा इशारा सांगतो की हे जे आरोप आहे तुम्ही सिद्ध करा आणि मग आरोप करा, नाहीतर जिथे दिसल तिथं सुद्धा आमच्याकडे काही गोष्टी आहेत. आम्ही सुद्धा बाळासाहेब ठाकरेंचे, उद्धव साहेबांचे, आदित्य साहेबांचे शिवसैनिक आहे, पण बिन बिनबुडाचे जर आरोप केले तर याचा परिणाम तुम्हाला भोगावा लागेल. या ठिकाणी दुसरी गोष्ट एक नमूद करूशी वाटते मला, ज्या टायमाला या शिवसेनेमध्ये काम करत असणारे ज्यांनी गद्दारी केली त्याच खासदारांनी या जिल्ह्यामध्ये केंद्राकडून एक प्रोड्युसर कृषी प्रोड्युसर कंपनी म्हणून ती एक आणली होती आणि तालुक्यामध्ये बरेच ठिकाणी या जे आम्ही कार्यकर्ते आहे आमच्या कार्यकर्त्यांच्या ज्या आमच्या महिला आहे त्या महिलांना त्याच्यावरती संचालक म्हणून घेतलं होतं आणि तो एवढा मोठा घोटाळा आहे का कुठेही आजही जर बघितलं ही प्रोस काय कृषी प्रोड्युसर कंपनी जी आहे तिचं कुठेही पालमूळ तोंड कुठं दिसत नाही. आणि अनेक ठिकाणी कांदा साठवण केली होती. मला वाटतं संगमनेर तालुक्यामध्ये एका कार्यकर्त्याला त्यांनी घेऊन एक कांदा चाळ केली होती, परंतु तो कांदा मागचा जो हे याच्यामध्ये तो कांद्याचा सुद्धा हिशोब अजून कुठं चाळ कुठं केली होती, काय केली, केंद्राकडून काय निधी आणला आणि तो कुठं नेला याचा कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी हे नाहीये. पहिला तो त्यांनी उघड करावा. त्यांनी मोठ्या मानाने सांगितलं होतं की राज्यात दिल्लीमध्ये ज्या कंपन्या प्रोड्युसर कृषी मंत्र्यांनी काढल्या त्याच्यामध्ये मला दोन कंपन्या इकडे दिल्या म्हणे, मी लय लाडाचा शिर्डीचा खासदार आहे म्हणून, परंतु केवढा मोठा घोटाळा बाबांच्या नावाने झालेला आहे. आणि त्या ठिकाणी त्यांचे जे स्वयंसहाय्यक आहे, आता खऱ्या अर्थानं एक सांगू तुम्हाला, मला एक या ठिकाणी नमूदच करायचं आहे, त्यांचा जो स्वयंसहाय्यक आहे तो काय त्याचं दिका दिशाकत का काहीतरी नाव, ते ते स्वतःला खासदार समजित आहे. जो निधी आहे ना तो वापस जाण्याचं म्हणजे निधी परत जाण्याचं कारणीभूत हाच माणूस आहे. याच माणसाने त्या ठिकाणी जी अडवणूक केली बारा टक्के ठेवा तेव्हा तुम्हाला देऊ, आणि त्या कृषी प्रोड्युसरमध्ये सुद्धा हेच केलेलं आहे की ही जी गोष्ट आहे तेव्हा चांगल्या माणसाला बदनाम करू नका. हे भाऊसाहेब वाकचौरे यांनी जेव्हा पक्ष सोडला ना पक्षावर टीका केली ना कोणत्या पक्षातला माणूस नेला, स्वतः स्वतः गेले, स्वतः त्यांचं त्यांनी भोगलं, परंतु येतानी येतानी मात्र शिवसैनिक हजारो आणले हे या ठिकाणी सांगण्यात मला. पण ते लोखंडे म्हणा तुम्ही नेले किती ते तरी दाखवा, आणि नेणारे तुम्ही खरे सैनिक आहेत का हे बघा. धंदेवाईक नेले तुम्ही, धंदेवाईक जे धंदे करतात दोन नंबरचे ते नेले तुम्ही, कंते कंते काय आहे ते सगळं आम्हाला माहिती. म्हणून या ठिकाणी विनंती पुन्हा करतो, बाबांनी दिलेल्या आशीर्वादाने या लोकसभेचा येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये फक्त आणि फक्त लोकांच्या मनामध्ये असणारा, काळजामध्ये असणारा, ज्यांनी काम केलं, ज्यांनी गावागावात आपला निधी दाखवला अशा व्यक्तीचं फक्त नाव या ठिकाणी फक्त एकच नाव भाऊसाहेब राजाराम वाकचौरे हेच विजयी होतील असा सर्वांचा निश्चय आणि कार्यकर्त्यांचा नाही या ग्रामस्थांचा सुद्धा आणि तालुक्यातील शिर्डी लोकसभा मतदारसंघात सुद्धा तोच चर्चा आहे.